मी भारतीय जनता पार्टीचा पश्चिम शहराचा उपाध्यक्ष नरेश बरडे. मी सातत्याने मागील 7 वर्षापासून या पश्चिम नागपुरामध्ये निरनिराळे सामाजिक कामे <clears throat> करत असतो आणि आज सध्याच्या घडीला एक निवडणूक समोर ठेवून <clears throat> काही विरोधी पक्षाचे नेते म्हणा विकास कामाच्या नावाखाली लोकांना दिशाभूल करत आहे. जर जे कामं मंजूर नाही झाले असेल त्याचेही बोर्ड लावत आहे. हा एक समोर एक निवडणूक समोर ठेवून कामं करत आहे. परंतु मी खरं तुम्हाला सांगू इच्छितो, मागील 5 वर्षामध्ये इथे विकासच्या नावाखाली कोणत्याही प्रकारचं असं नाविन्यपूर्ण काम झालेलं नाही. विकास म्हणजे फक्त आपण गट्टू लावून देणे किंवा काही गडर लाईन टाकणे याला विकास नाही म्हणणार. विकास हा सर्वांगीण झाला पाहिजे. पश्चिम नागपूर हे एक असं क्षेत्र आहे का या क्षेत्रामध्ये जो 27 झोपडपट्ट्या आहे आणि बाकी एक त्याची जर जिओग्राफी पाहिली तर ते समतोल नाही आहे, टेकड्या आहेत आणि अशा या एरियामध्ये काम करणं एक जोखीमपूर्ण जामीनपूर्ण काम आहे. ते आज एक पाणी जर पडलं आमच्याकडे तर पूर्ण झोपडपट्ट्यामध्ये पाणी जमा होऊन जातं. बिचारे गरीब गुदे आपल्या वंचित होतात आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनापासून. अशा ठिकाणी एक काम करण्याची संधी मिळाली होती, परंतु त्याप्रमाणे काम झाले नाही. इथे एक चांगलं हॉस्पिटल पाहिजे. आज आम्हाला मेयो मेडिकल या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलला जावं लागतं. एक मोठं जातं हॉस्पिटल पाहिजे. इथे राईट टू एज्युकेशनच्या अंतर्गत काही गरीब पोरांना ॲडमिशन मिळत आहे. आमच्या झोपडपट्टीतले गरीब जे पोरं आहेत त्यांना जेव्हा ॲडमिशन करायची वेळ येते त्यांना त्या ठिकाणी त्यांचा मोठे पोरांचे पोरं आणि लहान ते मॅनेज होत नाही. म्हणून एक चांगली मोठी अत्याधुनिक शाळा तयार झाली पाहिजे जिथे गरिबांचे पोरं शिकले पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आपण त्या गोष्टीने विचार केला आहे. लोकांना खेळण्याकरता चांगलं त्यांचं स्वास्थ्य राहिलं पाहिजे, त्यासाठी एखादा ग्राउंड पाहिजे. अशा प्रकारच्या ज्या असतात आणि दळणवळणाचे साधन असो, आज आमच्या ठिकाणी लोक मेट्रो ट्रेन त्या बर्डीपर्यंत चालली आहे, परंतु आमच्या पश्चिम नागपुराच्या क्षेत्रामध्ये धाबा हा एज्युकेशन झोन आहे. धाबा असो, तिकडला परिसर, कळमेश्वर वगैरे इंजिनिअरिंग कॉलेज आलेले आहे. सगळे पोरं पश्चिम नागपुरातले तिकडे जेव्हा जात असताना रस्त्याचे जे त्यांना त्रास होतो, ॲक्सिडेंटची भीती वाटते, अशा वेळेस मेट्रो ट्रेन या ठिकाणी आली पाहिजे. अशा प्रकारचा सर्वांगीण विकास अजूनपर्यंत इथे झालेला नाही. त्यामुळे मला असं वाटत नाही का बाबा 5 वर्षात विरोधी पक्षाच्या आमदारांनी इथे कोणत्याही प्रकारचे कामं केलेले नाही. फक्त निवडणूक समोर ठेवून उद्घाटन घेणे हे लोकांना पश्चिम नागपूरची जनता सुज्ञ आहे, त्यांना हे सगळे डोळ्यांनी दिसते आहे. येणाऱ्या निवडणुकामध्ये पश्चिम नागपूरची जनता त्यांना दाखवून देईल. भारतीय जनता पार्टी ही आमची एक योग्य प्रक्रिया पूर्ण करून तिकिटा देत असते. अजूनपर्यंत आमची तिकिटाची प्रक्रिया चालू आहे. <clears throat> पार्टीच्या लोकांनी निवड ज्या माणसाला तिकीट द्यायची त्यांना इंटरव्ह्यू घेतात, त्यांना त्यांच्या प्रकारची त्यांची माहिती काढतात, त्यांचा सर्वे करतात, त्यानंतर तिकीट मिळते. जर मला पार्टीने तिकीट दिली तर मी त्या संधीचं सोनं करेल. पहिली गोष्ट, निवडणूक लढून यावं लागेल, नंतर ते जिंकावी लागेल आणि जिंकल्यानंतर मला मग पश्चिम नागपुरात काय करायचं त्याची माझी ब्ल्यूप्रिंट तयार झालेली आहे. मी या ब्ल्यूप्रिंटप्रमाणे माझं काम करेल. काम असं करायचं आहे, मी तर समाजसेवा सातत्याने 7 वर्षापासून करतच आहे. गोर गरीब शोषित पीडित लोकांच्या जे काही अडचण असेल ते त्यांना कोणत्या प्रकारे मला सहाय्य करता येत असेल ते मी सहाय्य करतच आहे. परंतु जर आमदार भेट झाल्यानंतर किंवा मला निवडून लोकांनी जर दिल्यानंतर त्यांचे ऋण फेडण्यासाठी पश्चिम नागपूरमध्ये जे पाण्यामुळे जे झोपडपट्टीमध्ये पाणी घुसतं त्यांच्यासाठी कशा प्रकारचं डेव्हलपमेंट, बेसिकली मी सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे मला या सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे. 35 वर्ष मी सरकारी नोकरी केली त्या इंजिनियर राहत असताना, म्हणून मला मी डेव्हलपमेंट हा असा एक मुद्दा आहे का त्याला सगळ्या प्रकारे त्याचा हे झाला पाहिजे. वॉटर लॉगिंग एरिया आहे, इथे वॉटर लॉगिंग झाली, पहाडाचं पाणी एका कॉलनीतल्या एरियामध्ये जमा होतं आणि तिथे मच्छर होतात, चिकनगुनिया आणि अशा बिमाऱ्या आता पाहतच आहे तुम्हाला किती होत आहे. तर तो नाही झाला पाहिजे. पाण्याचा निचरा कसा झाला पाहिजे, त्याला कोणते पाईप टाकले पाहिजे, कोणत्या पद्धतीनं करायला पाहिजे, याचं ब्ल्यू प्रिंट माझ्याकडे तयार आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर मला जनतेने संधी दिली तर मी ह्या पश्चिम नागपूरला स्वर्ग म्हणजे त्याला विकास कसा करावा हे एक उदाहरण या ठिकाणी मी करून देईल, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो.